शेगांव शिवारात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, आर्थिक मदतीसाठी तहसीलदारांना निवेदन. शेगांव शिवारात दहा मे ते पंचवीस मे दरम्यान झालेल्या अवकाळी पावसामुळे व वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचे पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. या नैसर्गिक आपत्तीत ज्वारी, कांदा, लिंबू, तीळ तसेच भाजीपालासारखी पिके सडून गेली असून अनेक पिकांना कोंब लागल्यामुळे ती पूर्णतः नष्ट झाली आहे. या नुकसानाची शासकीय स्तरावर तातडीने दखल घेऊन पंचनामे करून आर्थिक मदत मिळावी या मागणीसाठी आज शेगाव तहसील कार्यालयात शेतकऱ्यांतर्फे निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, ज्वारीच्या चाऱ्याला सड लागल्यामुळे जनावरांसाठी चाऱ्याचाही प्रश्न निर्माण झाला आहे. अवकाळी पावसामुळे पेरणीचा कालावधी जवळ येत असताना शेतकऱ्यांवर दुहेरी संकट ओढले आहे. तोंडाशी आलेला घास हिरावला गेला असून शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडले आहेत. त्यामुळे शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ पंचनामे करून योग्य आर्थिक मदत जाहीर करावी, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
गेल्या पंधरवाड्यात शेगांव शिवारात भाग एक ते पाचमध्ये जे अ, वादळी वाऱ्यामुळे व अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेलं आहे. या वादळी वाऱ्यामुळे आणि पावसामुळे शेतकऱ्यांचे पगर, कांद्याचे जे पगर आहेत ते अक्षरशः भिजले आणि त्यांना कोंब फुटलेले आहेत कोंब फुटलेले आहेत. त्यामुळे कांदा सड सडण्याच्या अवस्थेत नि झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या पुढे आर्थिक संकट निर्माण झालेलं आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांनी कांदा अगोदर काढला त्यांचे वादळी वाऱ्यामुळे त्यांचे छप्पर उडाल्यामुळे त्यांचे कांदे पूर्ण सडण्याच्या अवस्थेत अ, आहेत. त्यामुळे त्यांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे. याच्या व्यतिरिक्त जे ज्या शेतकऱ्यांनी ज्वारी सोंगून पडली त्यांचं चाऱ्या पिकाचंही नुकसान झालं आणि हिर जी ज्वारीला कोंब फुटल्यामुळे त्यांची ज्वारी अक्षरशः सडल्यामुळे त्यांच्यासमोर ऐन प पेरणीच्या काळात त्या सर्व शेतकरी बांधवांच्या समोर संकट उभा राहिलेलं आहे. त्यांचा आर्थिक उदरनिर्वाह कसा व्हावा असा त्यांच्यापुढे यक्ष प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे मायबाप सरकारने आणि शेतकऱ्याच्या सदैव पाठीशी राहणाऱ्या सन्माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने शेतकऱ्यांच्या जे नुकसानी आहे, अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे त्याचा सर्वे करून त्यांना शासनाकडून जास्तीत जास्त आर्थिक मदत देण्यात यावी या संदर्भात आम्ही निवेदन देण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब यांना देत आहोत. सदर निवेदन देताना आमचं शा शासनाला ही नम्र विनंती आहे, त्यांनी तात्काळ निकषाच्या पलीकडे जाऊन सन्माननीय मंडल अधिकारी व तलाठी यांच्यामार्फत शासकीय सर्वे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत जास्तीत जास्त देण्यात यावी ही विनंती.